जर तुमचे वय 50पेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला मधुमेह असेल, तर तुमचे आरोग्य केवळ नवीन ट्रेंड्स फॉलो करण्याचा विषय नाही. हे अशा निवडी करण्याबद्दल आहे जे तुमच्या रक्तातील साखरेच्या असंतुलनामुळे होणाऱ्या दीर्घकालीन धोक्यांपासून तुमच्या महत्त्वाच्या अवयवांचे रक्षण करून तुम्हाला एक लांब आणि निरोगी आयुष्य जगण्यास मदत करतात. आणि जेव्हा गोष्ट खाण्याची येते तेव्हा फळे हे एक शक्तिशाली साधन आहे, पण सर्व फळे समान नसतात. तुम्हाला माहीत आहे का, जे मधुमेही रुग्ण आपल्या रोजच्या आहारात पोषक तत्वांनी युक्त फळांचा समावेश करत नाहीत त्यांना हृदयविकार, किडनी निकामी होणे आणि नसांचे नुकसान होण्यासारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढतो. 60% पेक्षा जास्त मधुमेही रुग्ण या समस्यांनी त्रस्त आहेत, कारण त्यांच्यात महत्त्वाच्या जीवनसत्वांची आणि अँटीऑक्सिडंट्सची कमतरता असते. धक्कादायक गोष्ट म्हणजे अनेक लोकांना हे कळतच नाही की योग्य पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे मधुमेह वेगाने वाढू शकतो, ज्यामुळे जीवघेणे परिणाम होऊ शकतात. पण एक चांगली बातमी आहे, योग्य फळे तुमच्यासाठी चित्र बदलून टाकू शकतात. ती आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरने परिपूर्ण असतात, जी रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवतात आणि तुमच्या अवयवांचे संरक्षण करतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यापैकी बरीच फळे तुमच्या बजेटमध्ये आणि जीवनशैलीत सहज बसू शकतात. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा 7 सर्वोत्तम फळांबद्दल सांगणार आहोत, जी तुम्ही तुमचा मधुमेह प्रभावीपणे नियंत्रित करण्यासाठी, त्याची वाढ रोखण्यासाठी आणि तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी खायला हवीत. ही फळे केवळ चवीला चांगली लागत नाहीत, तर तुमची रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि तुमचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी कठोर परिश्रम करतात. नंबर 7, कच्ची केळी. चला अशा फळाने सुरुवात करूया जे तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. कच्ची केळी. तुम्ही सहसा केळी पिवळी किंवा तपकिरी झाल्यावरच पाहिली असेल, पण जेव्हा ती हिरवी कच्ची असते तेव्हा ती मधुमेहींसाठी काहीतरी खास देते. याचे रहस्य तिच्यामध्ये असलेल्या रेझिस्टंट स्टार्च उच्च प्रमाणात आहे. हा स्टार्च फायबरप्रमाणेच काम करतो, पचनक्रिया मंदावतो आणि जेवणानंतर रक्तातील साखरेचे अचानक वाढणे टाळतो. हे जणू काही निसर्गाचे स्वतःचे शुगर कंट्रोलर आहे. किती आश्चर्यकारक आहे ना? पण एवढेच नाही, कच्च्या केळ्यांमध्ये असे पोषक तत्व असतात जे आतड्यांच्या आरोग्याला चालना देतात. जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा ते मोठ्या आतड्यात आंबते आणि फायदेशीर बॅक्टेरियाला पोषण देते, ज्यामुळे तुमचा मायक्रोबायोम संतुलित राहतो. निरोगी आतडे म्हणजे उत्तम पचन, चांगली रोगप्रतिकारक शक्ती आणि रक्तातील साखरेची अधिक स्थिर पातळी. तर जर तुम्ही तुमच्या चयापचय क्रियेला आधार देण्याचा सोपा मार्ग शोधत असाल तर हे सामान्य फळ तुमचा मित्र आहे.
आणि इथे एक आश्चर्यकारक गोष्ट आहे, कच्ची केळी उपाशी पोटीची ग्लुकोज पातळी 26% पर्यंत कमी करण्यास मदत करू शकते. हे खरं आहे. तुमच्या आहारात नियमितपणे कच्च्या केळ्यांचा समावेश केल्याने कालांतराने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. आता सांगा, हा एक प्रभावी फायदा नाही का? हे जणू काही तुम्ही तुमच्या शरीराला मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी मदतीचा हात देत आहात. जेव्हा कच्च्या केळ्यांचा आनंद घेण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही फक्त एकाच पद्धतीवर अवलंबून राहण्याची गरज नाही. कुरकुरीत पदार्थासाठी तुम्ही कच्च्या केळ्याचे खमंग तळलेले किंवा एअरफ्राय केलेले काप का नाही करून पाहत? ते साखरेची पातळी न वाढवता अगदी स्वादिष्ट लागतात. किंवा जर तुम्हाला काहीतरी चमचमीत आवडत असेल तर कच्ची केळी उकडून भाजीमध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये घालणे उत्तम ठरते. आणि आपण कच्च्या केळ्याचे पीठ कसे विसरू शकतो? हे पीठ धिरडी, स्मूदी आणि बेक केलेले पदार्थ बनवण्यासाठी योग्य आहे, जे तुमची रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. कच्ची केळी फक्त एक अन्न नाही, तर ते आतड्यांचे आरोग्य, ग्लुकोज नियंत्रण आणि संपूर्ण आरोग्यासाठी एक मेटाबॉलिक पॉवर हाऊस आहे. या सर्व फायद्यांमुळे तुमच्या मधुमेही अनुकूल आहारात त्याचा समावेश नक्कीच असायला हवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका, तुमच्या मित्रांसह शेअर करा किंवा रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याच्या आणि निरोगी जीवन जगण्याच्या अधिक टिप्ससाठी सबस्क्राईब करा. यादीत पुढे कोणते फळ आहे जे तुमची साखर नियंत्रित करण्याची पद्धत बदलू शकते? नंबर 6, खरबूज. जर तुम्हाला काहीतरी ताजेतवाने आणि स्वादिष्ट खाण्याची इच्छा असेल तर खरबुजापेक्षा चांगला पर्याय नाही. हे गोड, पाणीदार फळ केवळ चवीसाठीच नाही, तर मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्या लोकांसाठी एक खरा मित्र आहे. त्याच्या कमी ग्लायसेमिक लोडमुळे सुमारे 4 ते 5 प्रति सर्विंग खरबूज रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढवत नाही. खरं तर तुमच्या ग्लुकोजच्या पातळीतील चढ उतारांची चिंता न करता तुमच्या आहारात समाविष्ट करण्यासाठी हा एक सुरक्षित, गोड पर्याय आहे. किती छान आहे ना? पण खरबुजाला आणखी खास बनवते ते म्हणजे त्यातील फायबरचे उच्च प्रमाण. फक्त 1 कप खरबुजामध्ये तुम्हाला सुमारे 1 ते 2 ग्रॅम फायबर मिळते. हे फायबर साखरेचे शोषण कमी करून अद्भुत काम करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची जलद वाढ टळते. हे जणू काही दिवसभर तुमची साखर स्थिर ठेवण्यासाठी एक अंगभूत यंत्रणा आहे. जर तुम्ही रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी संघर्ष करत असाल तर हे तुमच्यासाठी चित्र बदलणारे ठरू शकते. इतकेच नाही, तर खरबूज बीटा कॅरोटीनने भरलेले असते, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडेंट आहे आणि इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यास मदत करते. तुमच्या शरीराची इन्सुलिन अधिक प्रभावीपणे हाताळण्याची क्षमता वाढवण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. आणि त्यातील पोटॅशियमचे प्रमाण विसरून चालणार नाही. प्रति कप सुमारे 400 मिलीग्रॅम पोटॅशियमसह खरबूज हृदयाचे आरोग्य आणि शरीरातील द्रव संतुलन राखण्यासही मदत करते.
मधुमेही रुग्णांना हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी समस्यांचा धोका जास्त असल्याने त्यांच्यासाठी हृदयासाठी निरोगी पर्याय खूप महत्त्वाचा आहे. या सर्व फायद्याव्यतिरिक्त खरबूज नैसर्गिकरित्या हायड्रेटिंग आहे, ज्यात सुमारे 90% पाणी असते. निरोगी रक्तातील साखरेची पातळी राखण्यासाठी आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी हायड्रेटेड राहणे आवश्यक आहे, कारण डिहायड्रेशनमुळे ग्लुकोज नियंत्रण आणखी बिघडू शकते. हे जणू काही तुमच्याकडे एक नैसर्गिक हायड्रेटिंग स्नॅक आहे जो तुमच्या शरीराला मधुमेह अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत करतो. आता जेव्हा खरबुजाचा आनंद घेण्याची वेळ येते, तेव्हा ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवण्याचे अनेक मार्ग आहेत. ते चिया सीड्स किंवा सुकामेव्यासारख्या निरोगी फॅट्ससोबत खाण्याचा प्रयत्न करा. यामुळे पचनक्रिया मंदावते आणि तुम्हाला जास्त काळ पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे दुपारच्या वेळी लागणारी भूक कमी होते. तुम्ही ते फायबरयुक्त फळे आणि हिरव्या भाज्यांसोबत स्मूदीमध्ये मिसळून एक संतुलित पोषकयुक्त जेवण बनवू शकता किंवा फक्त नाश्त्यात किंवा मिष्टान्नाच्या जागी ताजे खा. प्रक्रिया केलेल्या साखरेचा अवलंब न करता तुमची गोड खाण्याची इच्छा पूर्ण करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. खरबूज फक्त एक ताजेतवाने करणारे फळ नाही, ते अशा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे जे तुमच्या चयापचयाच्या आरोग्यास सक्रियपणे समर्थन देतात. नंबर 5, सफरचंद. जर तुम्ही असे फळ शोधत असाल जे स्वादिष्ट आणि मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी फायद्यांनी परिपूर्ण असेल, तर सफरचंदापेक्षा चांगला पर्याय नाही. हे सामान्य फळ अशा पोषक तत्वांनी भरलेले आहे जे त्याला कोणत्याही मधुमेही आहारासाठी एक योग्य जोड बनवते. सफरचंदाच्या उत्कृष्ट गुणांपैकी एक म्हणजे त्यात विरघळणाऱ्या फायबरचे प्रमाण जास्त असणे, विशेषतः पेक्टिन. पेक्टिन तुमच्या पचनमार्गात एक जेलसारखा पदार्थ तयार करते, ज्यामुळे साखरेचे शोषण मंदावते. याचा अर्थ तुम्ही तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर ठेवून गोड नाश्त्याचा आनंद घेऊ शकता. हे विलक्षण नाही का? पण सफरचंदात फक्त फायबरपेक्षाही अधिक काही आहे. सफरचंद पॉलिफेनॉलने समृद्ध असतात, त्यापैकी सर्वात शक्तिशाली म्हणजे क्वेरसेटिन. हे संयुग इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यासाठी, ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यासाठी आणि इन्सुलिन उत्पादनासाठी जबाबदार असलेल्या स्वादुपिंडाच्या पेशींचे संरक्षण करण्यासाठी ओळखले जाते. मधुमेहींसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण इन्सुलिन उत्पादन आणि संवेदनशीलता ही स्थिती व्यवस्थापित करण्यासाठी मुख्य घटक आहेत. तर तुमच्या आहारात सफरचंद समाविष्ट करून तुम्ही केवळ स्वतःला एक गोड, कुरकुरीत नाश्ता देत नाही, तर तुम्ही तुमच्या शरीराच्या इन्सुलिनवर प्रक्रिया करण्याच्या क्षमतेला समर्थन देत आहात. सफरचंदाचा आणखी एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे त्याचा कमी ग्लायसेमिक इंडेक्स, जो सुमारे 35 ते 40 असतो, विशेषतः जेव्हा ते सालीसकट खाल्ले जाते. ग्लायसेमिक इंडेक्स हे मोजतो की एखादे अन्न रक्तातील साखर किती वेगाने वाढवते.
इतक्या कमी स्कोअरमुळे सफरचंद मधुमेहींसाठी खाण्यासाठी सर्वात सुरक्षित फळांपैकी एक आहे. ते रक्तातील साखरेच्या जलद वाढीस प्रतिबंध करण्यास मदत करतात, ज्यामुळे ते ग्लुकोजच्या चढ उतारांची चिंता न करता तुमच्या जेवणात समाविष्ट करण्यासाठी एक अद्भुत पर्याय ठरतात. पण सफरचंद इथेच थांबत नाही. ते आतड्यांच्या आरोग्यासही समर्थन देतात आणि सूज कमी करतात. सफरचंदातील फायबर तुमच्या आतड्यातील फायदेशीर बॅक्टेरियाला पोषण देते, जे चयापचय संतुलन आणि संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. एक निरोगी आतडे तुमचे शरीर अन्नाला कसा प्रतिसाद देते आणि रक्तातील साखरेची पातळी कशी नियंत्रित करते यात महत्त्वपूर्ण फरक करू शकते. जेव्हा सफरचंदाचा आनंद घेण्याची वेळ येते, तेव्हा त्याचे फायदे जास्तीत जास्त मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते सालीसकट खाणे. सालीमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे तुमच्या आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास आणि पचन मंदावण्यास मदत करतात. जर तुम्हाला कीटकनाशकांच्या अवशेषांची चिंता वाटत असेल, तर फक्त तुम्ही सफरचंद पाण्याने आणि खाण्याच्या सोड्याने सुमारे 15 मिनिटे धुवा. यामुळे 80% पर्यंत कीटकनाशके काढता येतात, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही अवांछित रसायनांशिवाय सर्व फायद्यांचा आनंद घेऊ शकता. तर हे आहे सफरचंदाचे महत्त्व. सफरचंद फक्त एक चवदार नाश्ता नाही, ते रक्तातील साखर नियंत्रण, आतड्यांचे आरोग्य आणि संपूर्ण आरोग्यास सक्रियपणे समर्थन देते. नंबर 4, किवी. एवढे लहान फळ पण गुणांनी परिपूर्ण. जर तुम्ही रक्तातील साखरेच्या चढ उतारांशी झुंजत असाल किंवा जेवणानंतर मंद पचनक्रियेमुळे त्रस्त असाल, तर हे छोटे हिरवे रत्न तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करू शकते. मधुमेहींसाठी किवीला खऱ्या अर्थाने खास बनवते ते म्हणजे त्यात असलेले ॲक्टिनिडिन नावाचे नैसर्गिक एन्झाईम, जे प्रथिनांच्या पचनास अशा प्रकारे मदत करते जे फार कमी फळे करू शकतात. जेव्हा तुमची पचनसंस्था कार्यक्षमतेने काम करते, तेव्हा ते तुमच्या स्वादुपिंडावरील कामाचा भार कमी करते, ज्यामुळे रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित होण्यास मदत होते. या केसाळ फळाच्या प्रेमात पडण्याचे हे आणखी एक कारण आहे, पण ते इथेच संपत नाही. किवीचा ग्लायसेमिक इंडेक्स सुमारे 50 आहे, जो कमी मानला जातो. याचा अर्थ ते तुमच्या रक्तप्रवाहात हळूहळू ग्लुकोज सोडते, ज्यामुळे तुम्हाला साखरेच्या अचानक घसरणीशिवाय स्थिर ऊर्जा मिळते. प्रत्येक फळात 2 ग्रॅम फायबर असल्याने किवी दुहेरी विजय मिळवते. फायबर साखरेचे शोषण मंदावते आणि तुमची भूक नियंत्रणात ठेवते. जेव्हा गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा हा एक उत्तम पर्याय आहे. एका किवीमध्ये संत्र्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असते. हो, खरंच, आणि हे खूप महत्त्वाचे आहे कारण व्हिटॅमिन सी सूज कमी करण्यास मदत करते, जी नसांचे नुकसान किंवा इन्सुलिन रेझिस्टन्ससारख्या अनेक मधुमेही गुंतागुंतीमधील एक प्रमुख घटक आहे. एक सुदृढ रोगप्रतिकार प्रणाली म्हणजे कमी संसर्ग आणि जलद बरे होणे, या दोन्ही गोष्टी मधुमेही वयस्क व्यक्तींमध्ये मंदावण्याची शक्यता असते. आणि हृदयाच्या आरोग्याबद्दल विसरू नका.
प्रत्येक किवी सुमारे 215 मिलीग्रॅम पोटॅशियम प्रदान करते, जे रक्तदाब निरोगी मर्यादेत ठेवण्यास मदत करते. जेव्हा हे फळाच्या नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्ससोबत एकत्र येते, तेव्हा ते तुमच्या रक्तवाहिन्यांना आधार देते आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी समस्यांचा धोका कमी करते, जी मधुमेह असलेल्या लोकांसाठी एक सामान्य चिंता आहे. मधुमेहींसाठी किवीसोबत रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग जाणून घ्यायचा आहे? मुठभर अक्रोड किंवा भोपळ्याच्या बियांसोबत किवीचे काप सॅलडमध्ये टाकून पहा. निरोगी फॅट्स फायबर आणि एन्झाईमसोबत काम करून पचन आणखी मंद करतात, ज्यामुळे तुमची ग्लुकोजची पातळी स्थिर राहते. किंवा ते पालक, चिया सीड्स आणि अव्हाकॅडोच्या काही कापांसोबत स्मूदीमध्ये मिसळा, जी जितकी शक्तिशाली आहे तितकीच ताजी आहे. आणि एक टीप जी तुम्ही रोज ऐकणार नाही, जर तुम्हाला त्याची केसाळ साल आवडत असेल तर ती खा. सालीमध्ये आणखी जास्त फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे ते एक संपूर्ण सुपर फ्रूट बनते. किवी हे सिद्ध करते की मोठ्या गोष्टी खरोखरच लहान पॅकेजमध्ये येऊ शकतात. नंबर 3, लिंबू. कोणी विचार केला असेल की इतके आंबट काहीतरी तुमच्या रक्तातील साखरेसाठी इतके गोड मित्र असू शकते? लिंबू बाहेरून फार काही दिसत नसेल, पण एकदा का तुम्हाला कळले की ते तुमच्या शरीरात काय करते, तर तुम्ही त्याला पुन्हा त्याच नजरेने पाहणार नाही. मधुमेहाचा सामना करणाऱ्यांसाठी, विशेषतः जेवणानंतर रक्तातील साखरेच्या वाढीशी झुंजणाऱ्यांसाठी हे सोनेरी फळ एक खरे जीवनरक्षक आहे. लिंबाला वेगळे ठरवते ती म्हणजे त्याची स्टार्चच्या पचनाला मंद करण्याची अविश्वसनीय क्षमता. हे बरोबर आहे. सायट्रिक ॲसिड आणि त्याच्या नैसर्गिक संयुगांच्या शक्तीमुळे लिंबू तुमच्या पोटातील कर्बोदकांच्या विघटनास उशीर करू शकते. याचा अर्थ साखर तुमच्या रक्तप्रवाहात खूप हळू गतीने प्रवेश करते, ज्यामुळे तुमच्या शरीराला जुळवून घेण्यासाठी वेळ मिळतो आणि तुम्हाला अचानक होणारी ग्लुकोजची वाढ टाळण्यास मदत होते, ज्यामुळे थकवा, सूज आणि दीर्घकालीन गुंतागुंत होते. पण अजून काही आहे. एका लिंबामध्ये 30 ते 50 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असते आणि ते फक्त सुजेसोबत लढण्यासाठी नाही. व्हिटॅमिन सी इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यात आणि जुनाट सूज शांत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, जी इन्सुलिन रेझिस्टन्सला आणखी वाईट करते. तुमच्या पेशी इन्सुलिनसाठी जितक्या जास्त संवेदनशील असतील, तितकेच त्या रक्तातील साखर बाहेर काढू शकतील. ही तुमच्या स्वादुपिंडासाठी चांगली बातमी आहे आणि तुमच्या हृदयासाठी त्याहूनही चांगली बातमी आहे. आणि इथे एक गोष्ट आहे जी बहुतेक लोक विसरतात. लिंबाचा रस नैसर्गिकरित्या लोह आणि मॅग्नेशियमसारख्या खनिजांचे शोषण वाढवतो, जे अनियंत्रित रक्तातील साखर असलेल्या लोकांमध्ये कमी असतात. ही खनिजे ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी, स्नायूंच्या वेदना कमी करण्यासाठी आणि योग्य मज्जातंतूंच्या कार्याला आधार देण्यासाठी आवश्यक आहेत.
मधुमेही न्यूरोपॅथी टाळण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. खरोखरच आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे लिंबू तुम्हाला निरोगी जेवणाच्या मार्गावर कसे ठेवते. लिंबाचा रस पिळून टाकल्याने तुम्ही साखर किंवा जड सॉस न वापरता चव वाढवू शकता. यामुळे उकडलेल्या भाज्या चविष्ट लागतात, ग्रिल केलेले प्रथिने अधिक आकर्षक वाटतात आणि साधे पाणीही ताजेतवाने वाटते. अचानक तुम्हाला पौष्टिक अन्न खाण्याची इच्छा होईल, कारण ते चवीला चांगले लागते. आता मधुमेहींसाठी लिंबू वापरून रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग येथे आहे. तुमचे जेवण कोमट लिंबू पाण्याच्या ग्लासने सुरू करा. फक्त अर्धे लिंबू एका कप कोमट पाण्यात पिळून जेवणाच्या सुमारे 15 मिनिटे आधी प्या. हे पाचक एन्झाईम सक्रिय करण्यास आणि तुमच्या शरीराला सहज ग्लुकोज प्रक्रियेसाठी तयार करण्यास मदत करते. किंवा ताज्या लिंबाचा रस बेक केलेल्या माशांवर, भाजलेल्या कोबी फ्लॉवरसारख्या भाज्यांवर किंवा अगदी क्विनोआ सॅलडवर टाका, जो पडद्याआड कठोर परिश्रम करतो. आणि इथे एक गोष्ट आहे जी फार कमी लोक सांगतात. लिंबाचे काप फ्रीज करून ठेवा आणि दिवसभर तुमच्या पाण्यात एक टाका. यामुळे तुम्ही हायड्रेटेड तर राहताच, पण चवीच्या मंद प्रकाशामुळे तुम्हाला नकळतपणे पोट भरलेले राहण्यास आणि खाण्याची इच्छा कमी करण्यास मदत होते. लिंबू कदाचित सामान्य असेल, पण जिथे गरज आहे तिथे ते प्रभावी आहे. नंबर 2, पेरू. जर तुम्हाला कधी शंका आली असेल की काहीतरी गोड खरोखरच मधुमेहासाठी चांगले असू शकते, तर पेरू तुम्हाला चुकीचे सिद्ध करणार आहे, त्याच्या चमकदार चवीने आणि ताजेतवान्या कुरकुरीतपणाने. हा उष्णकटिबंधीय खजिना केवळ स्वादिष्टच नाही, तर मधुमेहाच्या सर्वात भयावह गुंतागुंतीपैकी एक, म्हणजेच नसांचे नुकसान यापासून तुमच्या शरीराचे संरक्षण करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहे. याची जादू लायकोपिन मध्ये आहे. हा चमकदार लाल अँटीऑक्सिडंट पेरूच्या तेजस्वी रंगासाठी जबाबदार आहे, पण ते तुमच्या शरीरात जे करते ते आणखी प्रभावी आहे. लायकोपिन ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करते, जे मधुमेहींमध्ये नसांची सूज आणि नुकसानीचे प्रमुख कारण आहे. जेव्हा ऑक्सिडेटिव्ह तणाव वाढतो, तेव्हा तो तुमच्या नसांना पोषण देणाऱ्या लहान रक्तवाहिन्यांना शांतपणे नष्ट करू शकतो, विशेषतः तुमच्या पायांमध्ये आणि हातांमध्ये. पण पेरू त्या रक्तवाहिन्यांचे रक्षण करण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि योग्य रक्ताभिसरणाला आधार देण्यासाठी पुढे येतो. केवढी मोठी देणगी आहे ही, आणि त्याच्या गोडव्याने फसू नका. पेरूचा ग्लायसेमिक इंडेक्स 12 इतका कमी आहे, याचा अर्थ तो तुमच्या रक्तप्रवाहात खूप हळू साखर सोडतो. यामुळे ते इतर गोड फळांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहे, जे काही मिनिटात तुमची ग्लुकोजची पातळी वाढवू शकतात. एका संपूर्ण पेरूमध्ये साल आणि बियांसहित तुम्हाला जवळपास 9 ग्रॅम फायबर मिळते. ही एक विलक्षण रक्कम आहे. हे फायबर पचन मंद करते, तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले ठेवते आणि तुमच्या रक्तातील साखरेला दिवसभर स्थिर राहण्याची संधी देते.
एवढेच नाही, पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, संत्र्यापेक्षा 4 पट जास्त, आणि ते तुमच्या स्वादुपिंडासाठी महत्त्वाचे आहे, ज्याला योग्यरित्या कार्य करण्यासाठी आणि प्रभावीपणे इन्सुलिन तयार करण्यासाठी या व्हिटॅमिनची आवश्यकता असते. शिवाय व्हिटॅमिन सी तुमच्या रक्तवाहिन्यांचे संरक्षण करण्यात आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी समस्यांचा धोका कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, ज्यावर प्रत्येक मधुमेही रुग्णाने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. तर मधुमेहींसाठी पेरू वापरून रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग कोणता आहे? हा एक छोटासा उपाय करून पहा. एका ताज्या पेरूचे सालिसकट काप करा, त्यावर फक्त चिमूटभर लिंबाचा रस टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या वेळी त्याचा आनंद घ्या. लिंबू तुम्हाला अधिक अँटीऑक्सिडंट्स शोषण्यास मदत करते आणि हे मिश्रण एक गोड आंबट नाश्ता बनते, जे तुमच्या आतड्यांना, नसांना आणि चयापचय क्रियेला एकाच वेळी आधार देते. आणि आणखी शक्तिशाली पर्यायासाठी पेरूची पाने उकळून त्याचा सौम्य चहा बनवा. अनेक वनौषधी तज्ज्ञ याचा उपयोग रक्तातील साखर स्थिर ठेवण्यासाठी करतात आणि नवीन संशोधन त्याच्या फायद्यांना समर्थन देते. कोकणातील काही भागांमध्ये एक स्थानिक उपाय वापरला जातो. पेरूची पाने दालचिनीच्या तुकड्यासोबत उकळा, ते थंड होऊ द्या आणि नंतर जेवणानंतर प्या. हे आरामदायक, चवदार आणि ग्लुकोज हळुवारपणे कमी करणाऱ्या संयुगांनी भरलेले आहे. नंबर 1, अव्हाकॅडो. काय होईल जर तुमच्या ताटातील सर्वात मलईदार पदार्थ एकाच वेळी तुमच्या हृदयाचे आणि तुमच्या रक्तातील साखरेचे संरक्षण करू शकला तर? हे खरे वाटण्यासारखे नाही, बरोबर? पण अव्हाकॅडो तेच करतो आणि ते बहुतेक लोकांना वाटते त्यापेक्षा चांगले करतो, विशेषतः जेव्हा तुम्ही मधुमेहासोबत जगत असता आणि तुम्ही सर्वात धोकादायक दीर्घकालीन धोक्यापासून म्हणजेच हृदयरोगापासून स्वतःचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत असता. याचे रहस्य एका शक्तिशाली संयुगात आहे ज्याला ओलेइक ॲसिड म्हणतात. ही मोनोअनसॅच्युरेटेड फॅट आहे जी अव्हाकॅडोच्या मऊ, लोण्यासारख्या टेक्स्चरचा मोठा भाग बनवते. पण ते तुमच्या शरीरात जे करते तिथे खरी जादू सुरू होते. ओलेइक ॲसिड तुमच्या पेशींना इन्सुलिनला चांगला प्रतिसाद देण्यास मदत करते. याचा अर्थ तुमच्या शरीराला जेवणानंतर तितके इन्सुलिन सोडण्याची गरज नाही. हे खूप मोठे आहे, कारण तुमच्या शरीराला जितके कमी इन्सुलिन बाहेर काढावे लागेल तितका तुमच्या स्वादुपिंडावर कमी ताण येईल आणि तुमची रक्तातील साखर अधिक स्थिर राहील. हे जणू काही तुम्ही तुमच्या संपूर्ण चयापचय प्रणालीला एकावेळी एका कापाने विश्रांती देत आहात. येथे अव्हाकॅडोला खरोखर वेगळे काय ठरवते ते पहा. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स अत्यंत कमी, सुमारे 15 आणि ग्लायसेमिक लोड एकाच्या जवळ आहे. याचा अर्थ त्याचा रक्तातील साखरेवर अक्षरशः कोणताही परिणाम होत नाही. स्टार्चयुक्त नाश्त्याच्या पदार्थांप्रमाणे जे ग्लुकोज वाढवतात, अव्हाकॅडो प्रत्यक्षात गोष्टी मंदावते. ते तुमच्या शरीराला अधिक हळूवारपणे पचण्यास मदत करते, जेणेकरून तुमची रक्तातील साखर वाढणार नाही, कोसळणार नाही किंवा तुम्हाला थरथरणारे, थकलेले वाटणार नाही. प्रतिफळ सुमारे 7 ग्रॅम फायबरसह ते तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले ठेवते आणि सकाळच्या नाश्त्याची इच्छा सुरू होण्यापूर्वीच कमी करते.
आणि अतिरिक्त पोषक तत्वे विसरू नका. अवाकॅडो मॅग्नेशियम आणि पोटॅशियमने समृद्ध आहे, जे दोन्ही हृदयाचे ठोके नियंत्रित करण्यासाठी, रक्तवाहिन्यांना आराम देण्यासाठी आणि स्थिर ग्लुकोज चयापचयाला समर्थन देण्यासाठी आवश्यक आहेत. ही खनिजे विशेषतः वयस्क व्यक्तींसाठी महत्त्वाची आहेत, कारण त्यांच्या कमतरतेमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स शांतपणे वाढू शकतो आणि हृदयाच्या गुंतागुंतीचा धोका वाढू शकतो. तर जेव्हा तुम्ही अवाकॅडोचा आनंद घेता, तेव्हा तुम्ही फक्त भूक शमवत नाही, तर तुम्ही तुमच्या हृदयाला आणि रक्तातील साखरेला एक मोठी उबदार मिठी देत आहात. आता मधुमेहींसाठी अव्हाकॅडोसह रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग कोणता आहे? हे करून पहा. सकाळी अर्धा अव्हाकॅडो मॅश करा आणि तो गव्हाच्या पिठाच्या टोस्टच्या एका स्लाइसवर पसरवा. त्यावर चिली फ्लेक्स किंवा थोडा लिंबाचा रस टाका, जर तुम्हाला थोडी तिखट चव आवडत असेल. हे मिश्रण तुम्हाला निरोगी फॅट्स, फायबर आणि एक मंद, शाश्वत ऊर्जा देते, जे तुमची रक्तातील साखर दिवसभर स्थिर ठेवते. किंवा अव्हाकॅडोचे तुकडे तुमच्या सॅलडमध्ये लिंबाचा रस पिळून टाका. ते तुमच्या शरीराला हिरव्या भाज्यांमधून अधिक अँटीऑक्सिडंट्स शोषण्यास मदत करते आणि तुमच्या हृदयाला अतिरिक्त आधार देते. कोकण किनारपट्टीजवळ वाढलेल्या कोणीतरी शेअर केलेला एक कमी ज्ञात उपाय येथे आहे. अव्हाकॅडोचे तुकडे साध्या घट्ट दह्यात चिमूटभर जिरे घालून मिसळा. हा एक मलईदार डीप बनतो, जो तुम्हाला जास्त काळ पोट भरलेले ठेवण्यास मदत करतो, खाण्याची इच्छा पूर्ण करतो आणि तुमची साखर न वाढवता शाही वाटतो. कोणाला माहीत होते की अशी लक्झरी इतकी उपचारक असू शकते? तर होय, अव्हाकॅडो केवळ ट्रेंडी नाही, ते परिवर्तनात्मक आहे. जर या व्हिडिओने तुम्हाला मदत केली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला आणि नोटिफिकेशन बेल चालू करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही पुढील जीवन बदलणारी टीप चुकवणार नाही. आणि हे त्या प्रिय व्यक्तीसोबत शेअर करा जे चांगले जगण्यास पात्र आहेत. कारण जेव्हा तुमच्या आरोग्याचा प्रश्न येतो तेव्हा प्रत्येक निवड महत्त्वाची असते. आणि हे आहेत ते 7 सर्वोत्तम फळे जे केवळ तुमची गोड खाण्याची इच्छाच पूर्ण करत नाहीत, तर नैसर्गिकरित्या रक्तातील साखर व्यवस्थापित करण्यास तुमच्या शरीरासोबत काम करतात. जेव्हा तुम्ही 50पेक्षा जास्त वयाचे असाल आणि मधुमेहासोबत जगत असाल तेव्हा प्रत्येक घास महत्त्वाचा असतो. केवळ तुमच्या ग्लुकोजच्या पातळीसाठी नाही, तर तुमच्या जीवनासाठी. ही फळे केवळ स्वादिष्ट नाहीत, ती तुम्हाला जास्त काळ जगण्यासाठी, सहज हालचाल करण्यासाठी, चांगली झोप घेण्यासाठी आणि दिवसा काय होईल या भीतीशिवाय जागे होण्यासाठी मदत करणारी साधने आहेत. कारण प्रत्येक अन्न निवडीच्या मुळाशी एक साधे सत्य आहे, तुम्हाला जगायचे आहे. तुम्हाला तुमच्या नातवंडांसाठी तिथे असायचे आहे. जुनाट थकव्याच्या ओझ्याशिवाय निवृत्तीचा आनंद घ्यायचा आहे आणि तुमचे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे आहे. म्हणूनच मधुमेहींसाठी रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग शिकणे केवळ उपयुक्त नाही, तर आवश्यक आहे. तर आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचे आहे. या यादीतील तुमचे आवडते मधुमेह अनुकूल फळ कोणते आहे? कोणत्या फळाने तुम्हाला आश्चर्यचकित केले? तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणात त्यांचा आनंद कसा घेता? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.